श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. 9 एप्रिलला गुढीपाडवा होता आणि 9 एप्रिलपासून ते 17 एप्रिलपर्यंत आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. फक्त एक लवंग लागणार आहे आपल्याला. अतिशय गुपचूप पद्धतीने हा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्याकडे पैशांचा जो ओघ असतो, घरामध्ये जो पैसा येतो तो भरपूर प्रमाणात यायला सुरुवात होतो. अतिशय जबरदस्तरित्या ही आपली भरभराट व्हायला ही सुरुवात ही होत असते. नक्कीच एक वेळ तुम्ही अनुभव घ्या आणि नंतर तुमचे जे सुंदर अनुभव आलेले आहेत ते नक्कीच माझ्याशी शेअर देखील करा. त्यासोबतच आपण चॅनलवरती नवीन असाल आणि माहिती आवडली, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही कधीही व्हिडिओ मिस करणार नाही. तर 9 एप्रिलपासून ते 17 एप्रिलपर्यंत चैत्र नवरात्र ही चालू झालेली आहे. तसेच नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. या नवीन वर्षामध्ये आपल्या घरामध्ये सर्व प्रकारचं जे मंगल कार्य आहे ते घडण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करणं अतिशय गरजेचं आहे. आता या उपायाने होणार काय काय आहे हे देखील जाणून घ्या. प्रथम तर आपली आर्थिक परिस्थिती ही खूप चांगल्या प्रकारामध्ये सुधारायला सुरुवात ही होत असते. यासोबतच आपल्या घरामध्ये जे काही भांडणे, कटकटी, कुरबुडी असतात या सर्व नष्ट होतात. त्यासोबतच आपल्या घरातला वास्तुदोष दूर होतो, पितृदोष दूर होतो. आपली मुलं जर ऐकत नसतील तर ते ऐकू लागतात. आयुष्यामध्ये एक स्थिरता निर्माण ही व्हायला सुरुवात होत असते. यासोबतच आपल्यावरती कुलदेवी जी आपली असेल, मग ती कोणतीही कुलदेवी असो, ती देखील प्रसन्न राहायला सुरुवात ही होत असते. आणि ज्यावेळी आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न राहते त्यावेळी आपल्या घरामध्ये सर्व शुभ, मंगल आणि चांगलं घडायला सुरुवात ही होत असते. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे पहा. या नवरात्रीमध्ये म्हणजे काल होता गुढीपाडवा आणि कालपासून 9 एप्रिलपासून ते 17 एप्रिलपर्यंत केव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे तर हातामध्ये एक लवंग घ्यायची आहे, उजव्या हातामध्ये एक लवंग घ्यायची आहे. आपल्या देवघरासमोर तुम्ही बसायचं आहे आसन टाकून. त्यासोबतच एक निरांजन दिवा लावून घ्यायचा आहे आणि नंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. आता दिवा लावून झाल्यानंतर प्रथम आपल्याला गणपती बाप्पांना हळदी कुंकू त्यांच्या कपाळाला आणि त्यांच्या दोन्ही ज्या मांड्या असतात, मांडी घातलेली असते गणपती बाप्पाने, त्या दोन्ही मांड्यांवरती आपल्याला थोडंसं हळदी आणि कुंकू हे अर्पण करायचं आहे. असं का, तर गणपती बाप्पांच्या दोन बायका आहेत, रिद्धी आणि सिद्धी, या दोन्ही त्यांच्या सोबत त्यांच्या मांडीवरती बसलेल्या असतात, विराजमान असतात. याच्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांच्या दोन्ही मांड्यांच्या वरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना फुल एखादं अर्पण करा, जास्वंदीचं असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर जे कोणतं तुमच्याकडे असेल ते अर्पण करा. थोड्याशा अक्षदा म्हणजे षोडशोपचार आपल्याला गणपतीची जर पूजा जमली तर अतिशय उत्तम, नाही जमली तर तुम्ही पंचोपचार सुद्धा पूजा करू शकता. आता गणपतीचं पूजन झाल्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीचं आणि माता लक्ष्मीचं देखील अशाच प्रकारे षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अक्षदा, हळदी कुंकू, खडी साखरेचा नैवेद्य हे दाखवून घ्यायचं आहे. आणि हे झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उजव्या हातामध्ये आपल्या एक लवंग घ्यायची आहे आणि आसन टाकून आपल्याला आपल्या देवघराच्या समोरच बसायचं आहे. बसल्यानंतर शुभ लाभ हा जो मंत्र आहे, शुभ लाभ हे गणपती बाप्पांचे दोन मुलं आहेत. गणपती बाप्पांच्या दोन्ही मुलांचं नाव शुभ आणि लाभ असं आहे. तर या मुलांचं 108 वेळा आपल्याला नाव घ्यायचं आहे, नामस्मरण करायचं आहे, जप करायचं आहे 108 वेळा. हे झाल्यानंतर रिद्धी सिद्धी, रिद्धी सिद्धी ज्या गणपती बाप्पांच्या दोन बायका आहेत, पत्नी आहेत, त्यांची नावं घ्यायची आहेत. रिद्धी सिद्धी मातेचं स्मरण करायचं आहे. आता हे झाल्यानंतर ही नावं देखील आपल्याला 108 वेळा घ्यायची आहेत. प्रथम आपल्याला शुभलाभ 108 वेळा म्हणायचं आहे, नंतर आपल्याला रिद्धी सिद्धी रिद्धी सिद्धी असं 108 वेळा म्हणायचं आहे. हे सर्व म्हणून झाल्यानंतर ती जी लवंग आहे ती आपल्या कुलदेवीच्या चरणी ही ठेवायची आहे. ठेवल्यानंतर आपल्याला देवीचा जय जयकार करायचा आहे, जो की आपल्याला स्वामी समर्थ सानिध्यानुसार आपल्याला माहीत आहे. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय असं म्हणायचं आहे. नंतर ती जी लवंग आहे ती उचलायची आणि पुन्हा माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची. पुन्हा एकदा जय जयकार घ्यायचा आहे, म्हणायचं आहे.
जय जयकार म्हणून झाल्यानंतर ही जी लवंग आहे ती आपल्याला ज्या ठिकाणी तुम्ही पैसा ठेवता, धन ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. मग तुम्ही दुकानामध्ये ठेवू शकता, व्यवसाय जर तुमचा एखादा असेल तर तुम्ही तिथे ठेवू शकता, ऑफिसमध्ये ठेवू शकता, घरामध्ये ठेवू शकता किंवा अशा जर जास्त प्रकारे तुम्हाला लवंगा लागणार असतील, म्हणजे तुमचे खूप व्यवसाय असतील, तुम्हाला 2-3 मुलं असतील आणि त्यांच्यासाठी जर तुम्ही हे अभिमंत्रित करत असाल, सिद्ध करत असाल लवंग, तर त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. म्हणजे 2 मुलांना तुम्हाला द्यायचं असेल तर 2 लवंगा घेऊ शकता. तुमची मुलं जर 3 असतील किंवा 3 ठिकाणी तुम्हाला जर ठेवायच्या असतील तर तुम्ही 3 लवंगा घ्यायच्या आहेत. मात्र हा जो उपाय आहे तो खूप म्हणजे खूप जबरदस्त आहे, खूप छान प्रकारे तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ती अतिशय जबरदस्त प्रकारे आपली आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारायला सुरुवात होती, पैसा अफाट पैसा यायला आपल्याकडे सुरुवात होते, अतिशय म्हणजे अतिशय जोरदार प्रगती व्हायला सुरुवात होते. नक्कीच तुम्ही अनुभव घ्या. मात्र हा जो उपाय आहे तो तुम्ही 17 एप्रिलपर्यंतच करू शकता, नंतर तुम्ही करू शकत नाही. नंतर तुम्ही जरी केलात तरी देखील याचा प्रभाव तेवढा चांगला पडणार नाही. मात्र तुम्ही जर 17 तारखेपर्यंत केलात, रामनवमीपर्यंत केलात तर अतिशय तुम्हाला जबरदस्त अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.